कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलँड लावलं? उत्तर द्या. याचं उत्तर आहे का आयुक्तांकडं?
आमची कंप्लेंट आहे तुमच्या विरोधात.
पॉकलँड 7/12 आमच्या मालकीचा, तुम्ही पोझिशन कसल्या बेसवरती येऊ करताय? उत्तर द्या. मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये पाडले भाऊ, 36 मीटरला मार्किंग खाली करून दिले, कुणीच माणूस 36 मीटरच्या बाहेर नाहीये. मग तुम्ही का पॉकलँड लावून साफ करताय? तुम्हाला मॅडम घुसता येत नाही.
ऐका ऐका ऐका, दोन.
पांढरे साहेब पुढे या, पांढरे साहेब या पुढं.
हळू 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 हळू.
ऐका ना, तुम्ही पण या साहेब.
आमचा ताब्यात गेला.
यांच्याविषयी पांढरे साहेब.
तू कोण आहे आम्हाला दाखव. तू कोण आहे माझा चोर? आम्हाला आवडतो का? मस्ती करायची नाही, परत सांगतोय. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला काय शिकवताय का? ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या.
मोकलाय माजलेलं नाही.
बोलते मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का?
मोकलाय माजले का?
पोलिसाला ओढताय पोलिसाला ओढताय
हात कोणाला हात लावताय?
तुम्ही? पोलिसाला ओढताय का आम्हाला?
कोणी वाढलं? कोणी वाढलं?
मस्ती करायची नाही, परत सांगतोय.
कोणी वाढलं मला सांगा.
2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका.
तुम्ही काय मनमानी करता काय?
खड्ड्यात गेला वकील तो.
नाही, मनमानी करता का काय?
तुम्ही पोलिसाला ओढताय का इथं?
कोणी वाढलं सांगा की.
माझ्या अंगाला हात का लावतो?
काय डोकं फिरलं का? कधी लावलाय?
तुझाच माणूस आहे, तुमचाच माणूस आहे तो.
माझा बिनो सोडा, मी काय केलंय सांगा.
नाही साहेब, हे नाही, मस्ती करायची नाही, मस्ती करायची नाही, परत सांगतोय मी.
तुम्ही हात धरून
पोलिसाला ओढलंय, मला ओढलंय, मला मला ओढलंय.
कोणी वाढलं? अजिबात ओढलं नाही.
कुणाला ओढलंय सांगू का मी? बघायचंय का कुणाला ओढलंय ते? कुणाला ओढलंय बघायचंय का? मस्ती करताय का? आम्ही शांत बसले म्हणजे? नाही नाही, मला हात ओढते, मी एवढी गाडीला बसते यांच्या.
कोणी वाढलं दाखवा की.
तुमचा तो वकील, वकील तो वकील.